रंगकर्मी प्रतिष्ठानच्या वतीने उदगीर व जळकोट तालुक्यातील गुणवंतांचा सत्कार कॅबिनेट मंत्री नामदार संजय भाऊ बनसोडे यांच्या हस्ते 10वी, 12वी व MPSC मधील यशवंताचा सत्कार. रंगकर्मी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठानच्या वतीने 10वी व 12वी व तसेच विविध स्पर्धेतील यशवंताचा सत्कार सोहळा संपन्न झाला. उदगीर येथील लिंकन इंटरनॅशनल स्कूल येथे राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री नामदार संजय भाऊ बनसोडे यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर राजकुमार मस्के होते, तर मंचावर गटविकास अधिकारी प्रवीण सुरडकर, लिंकन स्कूलचे संचालक दिलीप कुमार गायकवाड, मातृभूमी प्रतिष्ठानच्या सचिव उषाताई कुलकर्णी, रंगकर्मी प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक बिभीषण मध्यवाड, सचिव प्राध्यापक ज्योती मध्यवाड यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी उपस्थित सर्व गुणवंत विद्यार्थ्याचा क्रीडा व युवक कल्याण मंत्री नामदार संजय भाऊ बनसोडे यांच्या शुभ हस्ते शॉल, प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी उदगीर जळकोट तालुक्यातील विद्यार्थी, पालक, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजक श्री रसूल पठाण, ॲडव्होकेट महेश मळगे, सिद्धार्थ सूर्यवंशी, प्राध्यापक रामदास केदार, सचिन शिवशट्टे, प्रल्हाद येवरीकर, लक्ष्मण बेंबडे, जहांगीर पटेल, हनुमंत केंद्रे, नागनाथ गुट्टे आदींनी कार्यक्रम संपन्न केला.